राणे, अरविंद केजरीवालांचे स्वीय सचिव पोलिसांच्या ताब्यात. Swati Maliwal मारहाण प्रकरणी आता कारवाई झाली आहे. Arvind Kejriwal यांचे स्वीय सचिव पोलिसांच्या ताब्यात. मालीवाल यांच्याकडून मारहाणीचे आरोप करण्यात आले होते. आप खासदार Swati Maliwal यांच्यावर झालेल्या मारहाणी प्रकरणात आता कारवाई करण्यात आली आहे. विभव कुमार यांना दिल्ली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांचे स्वीय सचिव यांना ताब्यात घेण्यात आलंय. Swati Maliwal यांनी विभव कुमार यांनी मारहाण केल्याची तक्रार पोलिसांकडे दिली होती. आपण मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी वाट पाहत असताना अचानक विभव कुमार तिथे आले आणि त्यांनी कोणतीही चर्चा न करता शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. शिवीगाळ केल्यानंतर ते थांबले नाहीत, त्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. जाणीवपूर्वक त्यांनी माझा शर्ट वर खेचला. एवढे सगळे होत असतानाही माझ्या मदतीला कोणीही आले नाही असे त्यांनी तक्रारीमध्ये म्हटलं आहे. Swati Maliwal प्रकरणी आता कारवाई केली गेली आहे. केजरीवालांचे स्वीय सचिव यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. आपल्यासोबत राज्य प्रवक्ता आप अरवि मुकुंद किरवत किरद मुकुंद किरदत्त आपल्यासोबत जोडलेले आहेत. अरविंद केजरीवालांचे स्वीय सचिव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, काय अधिकची माहिती?
एक तर या सगळ्यामध्ये ज्या दोन दिवसांमध्ये वेगवेगळ्या व्हिडिओ ज्या समोर आलेले आहेत Arvind Kejriwal यांच्या वैयक्तिक घराच्या बंगल्याच्या संदर्भामध्ये, तिथे जेव्हा Swati Maliwal गेल्या आणि त्या संदर्भातली एक पहिली व्हिडिओ आली ज्याच्यामध्ये त्यांना कुठलीही पद्धतीची मारहाण, उलटपक्षी ते स्थानिक तिथले पोलीस आहेत त्यांच्याशी एक उद्धटपणे बोलताना दिसत आहेत, पण स्वतः Swati Maliwal यांनी जे काही आरोप केले आहेत त्याच पद्धतीची परिस्थिती त्याच्यामध्ये दिसत नाही. आता आज एक दुसरा व्हिडिओ जो आला आहे की त्यानंतर तेरा तारखेला जेव्हा त्या तिथून घरातून बाहेर पडतायत तेव्हा त्या उलट भराभर चालत बाहेर पडतायत, त्यांच्याबरोबर तिथले स्थानिक दिल्ली पोलीस आहेत त्यांच्याशी त्या पण आर्ग्युमेंट करताना दिसतायत. आणि एक गोष्ट आज महत्वाची आणखी झाली की जे वैभव कुमार आहेत त्यांनी कोर्टामध्ये त्यांच्यावर जे आरोप आहेत त्याचं आरोपपत्र मागितलं तेव्हा ते सेन्सिटिव्ह आहे, ते दिलं जाणार नाही असं विधान केलं. त्यामुळे हे सगळं कुठेतरी एक षडयंत्र आहे असं परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे विभव कुमार यांना अटक होणार हे स्वाभाविक आहे, परंतु चौकशीच्या निमित्ताने ते पुढे होईल. परंतु याच्यामध्ये दिल्ली पोलिसांनी जर सगळे व्हिडिओ पाहिले तर याच्यामध्ये उलटपक्षी काहीतरी वेगळं षडयंत्र असावं, Arvind Kejriwal अडकवण्याचा प्रयत्न असावा असं आम आदमी पार्टीचं म्हणणं आहे.
अजूनपर्यंत आणखीन व्हिडिओ, सीसीटीव्ही व्हिडिओ हे समोर येण्याचे बाकी आहेत. मारहाणीचा अद्याप अद्याप व्हिडिओ हा समोर आलेला नाहीये.
आणि आमच्या मते अशी कुठली मारहाणच झालेली नाही, कारण विभव कुमारनी जे दावा केलेला आहे तो बऱ्यापैकी त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्याशी सुसंगत असे व्हिडिओ समोर येताना दिसत आहेत आणि त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये काहीतरी वेगळं षडयंत्र असावं, ज्याच्यामध्ये भाजपचे काही नेते ज्या पद्धतीने याविषयी बोलत आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये कदाचित Swati Maliwal यांच्यावरती जो दबाव आहे की एक त्यांनी ज्या त्यांच्या महिला संदर्भामध्ये वेगवेगळ्या अपॉइंटमेंट केल्या होत्या, त्या अपॉइंटमेंटच्या संदर्भातली एक Case आहे, त्याचा त्यांच्यावर दबाव आणला जातोय का अशी मला शंका.
धन्यवाद मुकुंदजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.